मिरजेत ओढ्यावर पूर संरक्षण भिंत उद्घाटन सोहळा मोठ्या थाटात संपन्न. संजय बापू मेंढे यांच्या पाठपुराव्याला यश. शहरातील ड्रेनेज आणि विविध प्रश्न मार्गी लावण्यासाठी निधी देणार आमदार सुरेशभाऊ खाडे. प्रभाग 5 मधील रहिवासी विभागांमध्ये मिरज ओढ्याला येणाऱ्या पुरामुळे धोका निर्माण झाला होता. माजी विरोधी पक्षनेते संजय बापू मेंढे यांनी ओढ्याला संरक्षण भिंत करण्यासाठी आमदार सुरेशबापू यांच्याकडे निधी मंजूर करण्यासाठी पाठपुरावा करू असा मागणी ठेवली होती. या मागणीला यश आलेलं असून मिरज ओढ्यालगत पुलाच्या नजीक दोन्ही बाजूस पूर संरक्षण भिंत बांधणे या विकास कामासाठी 1 कोटी 95 लाख रुपये विकास निधी मंजूर झाला आहे. याचे उद्घाटन आज सोहळा आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते मोठ्या थाटात संपन्न झाला आणि यावेळी काँग्रेसचे तसेच भाजपाचे माजी नगरसेवक एकाच व्यासपीठावर आले होते. आमदार सुरेशभाऊ खाडे यांचे पक्षविरहित कोणताही भेदभाव न करिता विकास कामे सुरू असल्याने त्यांचे कौतुक संजय बापू मेंढे यांनी केले. तसेच पूर संरक्षण भिंतसोबत ओढ्याचे कॅनल पद्धतीने बांधकाम तसेच शहरातील ड्रेनेज प्रश्न सोडवण्यासाठी मागणी संजय बापू मेंढे यांनी आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्याकडे केली आहे. यावेळी सुरेशबापू आवटी, माजी नगरसेवक करण जामदार, माजी नगरसेविका मालन हुलवान, बबिताताई मेंढे, पांडुरंग कोरे, संभाजीनाना मेंढे, मॉर्निंग ग्रुपचे कॅप्टन रवी अटक, भाजप पक्षाचे पदाधिकारी, पाटबंधारे विभागाचे अधिकारी यांच्यासह प्रभाग क्रमांक 5 मधील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मिरज बोलवाड रस्त्यावर ओढ्यावर संरक्षण भिंत बांधणं त्याचं भूमिपूजनच्या प्रसंगी इथं सगळे उपस्थित आहेत. उपस्थिती सुरेश बापू आवटी इथं उपस्थित आहेत, संजय बापू मेंढे, पांडुरंग कोरे, करण जमदार, युगेंद्र थोरात, मालवण ओलवान, बबिता मेंढे, अण्णा जांभरे, अनिता हरगे, संभाजी नाना मेंढे, यादव साहेब, विक्रम. एक वेळेला ह्या भागातलं ड्रेनेजचं काम कंप्लीट करण्यासाठी एक प्रस्ताव आला होता, त्या पद्धतीनं आम्ही तो ड्रेनेजचं काम करण्यासाठी पैसे मंजूर केले. 2.5 कोटी मंजूर झाले आणि 2.5 कोटी त्यामध्ये रस्त्याचे काम धरायचं असं करून झाल्यानंतर आम्ही ते 1.5 कोटी आणि 1 कोटी करून आम्ही ड्रेनेज आणि रस्त्याचं काम आम्ही बोलवाडच्या गावापर्यंत आडव्या रस्त्यापर्यंत जाण्याचा रस्त्याचा आम्ही ते मार्गी लावला आहे. त्याचं काम प्रगतीपथावर आहे. परत असंच आम्ही इकडे एकदा आल्यानंतर हे भिंत खचल्या होत्या सगळ्या, पूर आला की भीत खचतात आणि भीत खचत गेल्या तर ह्या कॉलनीला दोन्ही कॉलनीला धोका निर्माण होईल. ह्या दृष्टिकोनातून मेंढे बाबा असतील, बाप्पा आवटी असतील, बाकी सगळे पांडुरंग कोरे, किरण असतील, ह्या सगळ्यांनी आम्ही प्रस्ताव तयार केला की ह्याला संरक्षण भिंत बांधली तर हे टिकणार आहे. त्यात एवढा रस्ता चांगला बनवून पण तो रस्ता पावसामुळे गेला तर तो खचून जायला आणि परत कॉलनीला मोठा धोका निर्माण होईल. आणि तो प्रस्ताव आम्ही DPCमध्ये घेतला. ज्यावेळी मी पालकमंत्री होतो त्यावेळी DPCतून त्याला 1-1 कोटी रुपये आम्ही दोन्ही साईडला, त्या साईडला एक भिंत बांधायची, ह्या साईडला एक भिंत बांधायची आणि पाणी सरळ खाली न्यायचं, ह्या दृष्टिकोनातून तो एक आम्ही प्रयत्न केला. त्याला पैसा उपलब्ध झाला, त्याची कॉन्ट्रॅक्ट झालं आणि आज ते काम चालू होते. हा एक मोठा मला आनंद निर्माण होतो.
त्याचबरोबर मी अधिकाऱ्यांना सांगेन आणि आम्ही स्वतः प्रयत्न करू की हे जर झालं असेल तर ह्या ओढ्याला सुशोभीकरण करण्यासाठी आपल्याला जी झाडं झुडपं जर काढून आपण जर इथं बांबू ट्री लावली आपण सगळे, तर एक ऑक्सिजन पार्कसारखं व्यवस्थित होईल आणि ते एक आणि ते बांबूची झाडं हे माती धरून राहतात, त्यामुळे ढासळण्याची भीती निर्माण होत नाही आहे. त्यामुळे तो एक प्रोजेक्ट आम्ही ताबडतोब राहू. दुसरा बापूंनी एक सांगितलं होतं की आपण पंढरपूरपासून हा येतो, प्रत्येक वर्षाला आम्हाला ग्राउंडिंग केलं, ग्राउंडिंग करून घेतो तर त्या पद्धतीनं आणि दूषित पाण्यामुळे त्या पद्धतीने ताबडतोब शासन दरबारी आम्ही त्याला पाठवू, जेणेकरून आणि आज आपण अभिनंदन कॉलनीमधला रस्ता पण आपण केला, आता त्याला 50 लाख रुपये दिले आपण, बाकी आतले रस्ते पण झालेले बरेच आता. त्यामुळे उर्वरित कामांनाही पैसा उपलब्ध करून जी वेळ विस्तार भागामध्ये ज्या लोकांच्या अडचणी त्या दूर करण्याचा आम्ही निश्चितच प्रयत्न करू आणि ह्या दृष्टिकोनातून आज हे उद्घाटन झालं असं मी घोषित करतो. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Miraj.